Tharal tar mag या मालिकेतील ज्येष्ठ अभिनेत्री ज्योती चांदेकर म्हणजेच पूर्णा आजींचे नुकतेच निधन झाले आहे. वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्या लोकप्रिय तेजस्विनी पंडित यांच्या आई देखील होत्या. त्यांच्या निधनाने सगळ्यांनाच धक्का बसलेला आहे. त्यांना नेमके काय झालं असा प्रश्न सगळ्यांनाच पडला आहे. चला तर मग पाहूया त्यांच्या अकाली जाण्याचे कारण. तर ज्योती चांदेकर यांना तीन चार दिवसापासून अस्वस्थ वाटत होते. त्या बऱ्याच आजारांचा सामना करत होत्या. अगदी गेल्या वर्षी सुद्धा त्यांना ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर चक्कर येऊन पडल्या होत्या. शूटिंगमध्ये त्यांना खुर्चीवरच बेशुद्ध झाल्या होत्या. तेव्हा त्यांना ताबडतोब रुग्णालयात नेण्यात आले. तेव्हा त्यांच्या शरीरातील सोडियम कमी झाल्याचे झाल्याने त्यांना त्रास झाला होता. त्यानंतर दोन आठवडे त्या I C यूमध्ये होत्या. त्यानंतर त्या जेव्हा पूर्णपणे बऱ्या झाल्या तेव्हाच त्या शूटिंगमध्ये परत आल्या. काही दिवसांपूर्वीच त्यांचे मणक्याचे व गुडघ्याचे ऑपरेशन झाले होते. त्यांच्या आरोग्याच्या भरपूर अशा तक्रारी होत्या. त्यांना पित्ताशयाचे ऑपरेशन देखील झाले होते. एवढ्या सगळ्या सगळ्या आरोग्याच्या समस्या असतानाही देखील त्या ठरलं तर मग या मालिकेच्या सेटवर येत होत्या. म्हणूनच बऱ्याचदा त्यांचे सीन हे खुर्चीवर बसून असायचे. पण तीन चार दिवसांपासून त्यांना परत त्रास सुरू झाला. पण यावेळी मात्र त्यांना आजारपणाशी झुंज अपयशी ठरली. तर मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.